सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीजी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज गुरुपौर्णिमेचा परत एक व्हिडिओ करण्याचा हेतू हाच की आज सर्वांनी गुरुपौर्णिमा साजरी केली असेल आणि माझ्यासारखंच आज खूप जणांनी स्वामींना आपलं गुरु मानलं असेल. पण आपण स्वामींना गुरु मानणारे कोण? आपल्याला अगोदर हे मला वाटलं की आपण विचार करायला हवा की आपण गुरु करून घेईल, मात्र स्वामींनी आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारले का? आपल्याला सेवेकरी म्हणून स्वीकारलं का? कारण आपली एवढी पात्रता नाही की गुरुला आपण निवडावं. आपल्याला एक सेवेकरी बनायचं, एक शिष्य बनायचं आहे, तर त्या गुरुची इच्छा झाली पाहिजे की हा मला हा शिष्य म्हणून मान्य आहे किंवा ह्या सेवेकरी म्हणून मान्य आहे. तर याच्यासाठी मी स्वामींना म्हणलं की स्वामी, जर तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकारलं तर तुम्ही काहीतरी कोणत्या हेतूसाठी, कोणत्या कार्यासाठी आपल्याला स्वामी स्वीकारतात हे सुद्धा स्वामी दाखवून देतात. म्हणजे माझ्याकडून त्यांना काही कार्य करून घ्यायचं आहे किंवा माझ्याकडून काही सांगायचं आहे कुणाला, काय माझ्या हातून कोणते कर्म करून घ्यायचे, कोणते चांगल्या गोष्टी करायच्या, कोणाला काय सांगायचे, ह्या गोष्टीसाठी अशा बऱ्याच गोष्टी आपल्या संसारिक असो, धार्मिक असो, आध्यात्मिक असो, कोणत्याही गोष्टी, अशा कोणत्या गोष्टी पोहोचवायच्या असतात, स्वतः आपल्याला करायच्या असतात, याच्यासाठी स्वामी आपल्याला शिष्य किंवा सेवेकरी म्हणून स्वीकारतात. तर याच्यासाठी मी आज स्वामींना म्हणले की स्वामी, जर मी तुमच्या योग्यतेची असेल तर तुम्ही मला एक सेवेकरी म्हणून स्वीकार करून घ्या. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपले स्वामी सहज उत्तर देत नाहीत, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. ते गोल फिरवून आपल्याला उत्तर देतात कोणातरी मार्फत, कारण त्यांना आपल्या एकट्यांनाच सांगायचं नसते. आपल्याला कोणाकडून तरी कळणार, आपल्याकडून दुसऱ्यांना कळणार, त्याच्याकडून तिसऱ्याला कळणार, असं गोल फिरून म्हणजे सगळ्यांचं चांगलं करत करत त्यांना आपल्यापर्यंत उत्तर पोहोचवायचं असते आणि आपल्या थ्रू दुसऱ्यांना पोहोचवायचं असते. आपले असे स्वामी आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे, कारण ते समोर येऊन कोणत्या तरी अशा गोष्टीतून आपल्याला कळवतात की माझं हो आहे किंवा नाही आहे, ते आपल्याला समजून घ्यावं लागतं. असंच मग तुम्ही पण माझ्या मते जर तुम्ही शिष्य आहात की नाही हे कळण्यासाठी तुम्हाला ज्या हेतूसाठी स्वामींनी निवडले त्या हेतूला लक्षात घेण्याचं तुम्ही लक्ष देऊन बघा, काही क्रिया त्या घडतील तुमच्या ह्याच्यामध्ये की स्वामी कशाच्या तरी मार्फत तुम्हाला कळवतील की तू माझा सेवेकरी आहेस आणि तुला हे हे काम करायचे. एखादा व्हिडिओ बघसाल, एखादं कोणी व्यक्ती तुम्हाला भेटेल की तुम्हाला जी गोष्ट सांगेल, अरे हां मी हेच करणार होते किंवा मी आता माझं माझी इच्छा नसतानाही हे सुरू झालं आहे किंवा मला हे करण्याची इच्छा वाढते, अशा गोष्टी आपल्याकडून व्हायला लागतात. आणि जेव्हा आपली इच्छा पण नसते आणि ते आपल्याला काही ध्यानीमनी पण नसते आणि ते क्रिया आपण करत जातो, तेव्हा असं समजायचं की स्वामींनी याच्यासाठी आपल्याला नेमलं आहे आणि ही गोष्ट आपल्याला कशा नाही कशा थ्रू कळतेच कळते. जरी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं जरी कळलं नसेल तरी कधीतरी तुम्हाला कळेल. माझा व्हिडिओ बघितल्यावरही कोणाला लक्षात येईल की तेव्हा ते लक्ष देतील. त्याच्यासाठी खरं तर मी हा व्हिडिओ करायले. जसं की आज मला लक्षात आलं की स्वामींनी मला सांगितलं की मला काय करायचं आहे, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ करायला घेतला. तुम्ही पण लक्ष द्या, तुम्हाला स्वामींनी शिष्य म्हणून स्वीकार केले का आणि कशासाठी केले, त्यांना तुमच्याकडून काय कार्य करून घ्यायचं आहे, तुमच्यामध्ये काय बदल करायचा आहे, किती सेवा करून घ्यायची, कशासाठी तुम्हाला त्यांनी आपल्याकडं वळून घेतलं आहे. कारण स्वामीची सेवा करायला कोणीच मनानं येत नाही, आपल्या मनानं आपण सेवा करू शकत नाही. जोपर्यंत स्वामीची इच्छा होत नाही तोपर्यंत आपण सेवेमध्ये येऊ शकत नाही, हे तुम्ही पण जाणता. म्हणूनच हा व्हिडिओ केला. लक्ष द्या, स्वामींनी कशासाठी तुम्हाला सेवा म्हणून दिली आहे आणि शिष्य म्हणून स्वीकार केले आहे का, याचं उत्तर शोधण्याचा, बघण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.